नमस्कार, आज आपण बघणार आहे कर्नाटक स्पेशल बीसी बेले भात. सुरू करूया. त्यासाठी इथे मी अर्धा कप तांदूळ आणि पाव कप तुरीची डाळ घेतली आहे. खिचडीसाठी आपण जसं प्रमाण घेतो त्याच प्रमाणामध्ये डाळ आणि तांदूळ घ्यायचे आहेत. हे डाळ आणि तांदूळ मिक्स करायचं आणि 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवायचं. डाळ तांदूळ भिजत आहेत तोवर आपण त्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवली आहे. पॅन गरम झाली की त्यामध्ये पाव कप हरभऱ्याची डाळ घालायची, 2 चमचे उडीद डाळ घालायची, 1 चमचा मेथीदाणे घालायचे. हे सर्व साहित्य रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. रंग बदलायला सुरुवात झाली की पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. खोबऱ्याचे कापसुद्धा खरपूस भाजून घ्यायचे. इथे साहित्य व्यवस्थित भाजून झालं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर आता आपण खडे मसाले भाजून घेऊया. पॅनमध्ये पाव कप धने आणि 2 चमचे जिरे घालायचे. 1 चमचा पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर दालचिनी, लवंग आणि वेलची घालायची आणि हे सर्व साहित्य रंग बदलेपर्यंत व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं. मसाले भाजत आले की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. मसाले भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता आपण सुक्या लाल मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या मंद आचेवर 4 ते 5 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजून झाल्या आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊत. भाजलेलं सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आणि नंतर जाडसर वाटून घ्यायचं. इथे मी एक मिक्सर जार घेतली आहे, त्यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. या मसाल्यांमध्ये 1 चमचा मिरेपूड घालायचं, 1 चमचा हळद घालायची, 1 चमचा हिंग घालायचा. आता हे सर्व साहित्य मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं.
तर इथे आपला बीसी बेले भात मसाला तयार आहे. ह्या मसाल्याला रवाळ असं टेक्स्चर आलं पाहिजे. आता आपण बीसी बेले भात बनवायला घेऊया. इथे मी एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये भिजत ठेवलेलं डाळ तांदूळ घालून घ्यायचं. नंतर यामध्ये हिरव्या भाज्या घालायच्या. हिरव्या भाज्यांमध्ये इथे मी गाजर, आलू, सिमला मिरची, फ्रेंच बीन्स, वाटाणे आणि कांदा घेतला आहे. आता ह्या सर्व भाज्या कुकरमध्ये घालायच्या. अर्धा चमचा हळद घालायची. यामध्ये 3 कप पाणी घालायचं. पाणी घालताना डाळ आणि तांदळाच्या 3 पट पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता कुकरचं झाकण बंद करून 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 4 शिट्ट्या काढून झाल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. इथे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित शिजला आहे. डाळ तांदूळ शिजवताना खिचडीपेक्षा थोडा पातळ शिजवायचा. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी फोडणीसाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवली आहे. पॅनमध्ये तेल घालूया. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. तेल गरम झालं की या तेलामध्ये काजू तळून घ्यायचे. काजू तळून झाले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. फोडणीसाठी तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की शेंगदाणे घालायचे. सुकी लाल मिरची घालायची आणि हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. शिमला मिरची घालायची आणि 2 मिनिट परतून घ्यायची. शिमला मिरची परतून झाली की टोमॅटो घालायचं आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो नरम झालं की यामध्ये 1 चमचा चिंचेची आंबट गोड चटणी घालायची. मिक्स करायचं आणि यामध्ये 1 कप पाणी घालायचं.
पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाणी उकळायला लागलं की यामध्ये पाव कप तयार केलेला बीसी बेले भात मसाला घालायचा. मिक्स करायचं आणि हा मसाला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचा. मसाला मस्त शिजला आहे. आता हा मसाला शिजवलेल्या खिचडीमध्ये घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेऊया. आता हे 3 ते 4 मिनिट शिजू द्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालताना थोडं अंदाजानेच घालायचं, कारण आपण डाळ तांदूळ शिजवताना मीठ घातलं होतं. 4 मिनिट झाले आहेत. आता हे व्यवस्थित शिजलं आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर आणि तळलेले काजू घालूया. मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. इथे आपला गरमागरम बीसी बेले भात तयार आहे.